आका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पी व्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत आहेत तर विजय व्ही सी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर मुंडा शोरूम नजिक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू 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 डॉट काका प्रोफाईल डॉट कॉम या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा या अशा लोकप्रिय आमच्या उत्सव हो किंवा कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे माझे सर्व जवळचे सहकारी मान्यवर समीर नलावडे मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते सहकारी उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो खाऊगलीच्या या चौथ्या वर्षाच्या निमित्ताने परत एकदा आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने या उत्सवाचा आनंद घेण्यासाठी आज इथे उपस्थित आहोत सुरुवातीला मी इथे उपस्थित असलेल्या सर्व माझ्या कणकोलीकरांच मी आपल्या सगळ्या जणांच मनापासून मी आभार मानेन त्या आज सगळ्या आपल्या सगळ्यांच्याच आशीर्वादामुळे आज आमदार म्हणून मी परत एकदा आपल्या समोर इथे उपस्थित राहू शकतो <laughs> कणकोलीकरांनी भरभरून असं प्रेम आम्हाला दिलं आणि म्हणूनच पूर्ण कोकण पट्ट्यामध्ये एक नंबरचा लीड घेऊन तुमचा आमदार महाराष्ट्रामध्ये आज त्या यादीमध्ये आलेला आहे आमच्या समीर मित्र मित्रमंडळ आणि त्याचे सर्वच कार्यकर्ते आमच्या समीर आणि त्याचे सगळे सहकारी अतिशय निस्वार्थी पद्धतीने या त्या कणकोलीकरांची सेवा सातत्याने प्रत्येक वर्ष करत आलेल्या आहे आज आमच्या मध्ये तुम्ही आजूबाजूला बघितलं तर आमची कणकवली किती बदललेली आहे आज इकडे येणारा हा पूल बघा मागे येणारा धबधबा बघा या सगळ्यांचा अनुभव आपण सगळेजण घेत असताना मतदार म्हणून नागरिक म्हणून या बदललेल्या कणकोलीची अनुभव आपण घेत असताना हा बदल कोणामुळे झाला आणि कोण आपल्या निस्वार्थ पद्धतीने आतापर्यंत सेवा करत आलेला आहे या गोष्टीची जाणीव ह्या निमित्ताने आपण आवर्जून केली पाहिजे के ठेवली पाहिजे आज आमच्या समीर नलावरे आणि त्यांच्या सहकार्यांकडे अधिकृत कुठलंही पद नाही पण नगराध्यक्ष असताना उपनगराध्यक्ष आमचे हरणे आहेत आमचा अभिदय आमचे सगळे सहकारी जेव्हा आपले लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेले तेव्हा आपल्याला दिलेले वचन आपला दिलेला शब्द आपल्याला दिलेला शब्द त्या ह्या कणकवलीला आम्ही चेहरा मोहरा बदलून दाखवू हा जो शब्द आपल्या सगळ्या दिलेला आज शब्द पलीकडे कृतीतून आम्ही सगळ्या जणांनी करून दाखवलेला आहे याबद्दल मला त्यांचा सहकार्य म्हणून शांत अभिमान आहे आज कणकोलीला दाखवण्यासाठी आमच्याकडे भरपूर काय आज कणकोलीमध्ये जे आहे ते अन्य कुठल्याच शहरामध्ये नाही हे आम्ही हक्काने सांगू शकतो आणि म्हणूनच भाऊ खाली सारखी एक अतिशय उत्कृष्ट संकल्पना म्हणजे मला वाटतं जेव्हा आमच्या समीरनी हा कार्यक्रम जाहीर केला त्या दिवसापासूनच या लहान मुलांची घरामध्ये तुळगुळ सुरू झाली असेल त्या आई वडिलांना आग्रह धरायला सुरू केला असेल कुठल्याही परिस्थितीमध्ये मला त्या काहू गलीच्या कार्यक्रमाला जायचं आहे अशा पद्धतीचं एक वेगळं आकर्षण आमच्या समीर आणि त्यांच्या सगळ्या नाही पण मला जिल्ह्याच्या कानोकोपऱ्यातून इथे लोक आलेली दिसतात मी आमच्या समीरचं मनापासून मी कौतुक करीत कौतुक करून ते नुसतं कार्यकर्ता म्हणून नाही पण राणी घरचा सदस्य म्हणून पद्धतीने आमच्या राणे साहेबांवर निष्ठा दाखवून वर्षान वर्ष आमच्या कांद्याला कांदा लावून आतापर्यंत समीर आमच्या बरोबर काम करत आलेलं आहे आता काही महिन्यानंतरच नगरपंचायतीची निवडणूक आहे आणि आमच्या सगळ्यांचं हे का काम बघितल्यानंतर आम्हाला ही निवडणूक बिनविरोध देण्यामध्ये काही हरकत नाही असं सांगणं नाही कारण का आमच्या तुलनेमध्ये कोणी एवढं काम केलं आहे का म्हणून मी आणि आणि फॉर्म भरा त्या खुर्चीवर जाऊन बसा निवडणूक पण जाणवण्याची गरज नाही एवढी कामं आपण कणकवली मध्ये केलेली आहे म्हणून त्यांचं कौतुक करत असताना आपल्या सगळ्यांचे पण मी मनापासून आभार मानेन आपण जो प्रतिसाद आमच्या या कार्यक्रमाला देता आवर्जून उपस्थिती लावता आपल्या कुटुंबाला आणता यासाठी मी माझ्या सगळ्यां माझ्या सगळ्या सहकार्यांच्या वतीने आपला मनापासून आभार मानेन शुभेच्छा देश okay. स्वामींच्या जय महाराष्ट्र